हसवण्याचा प्रयत्न करतोय. आणि 1070 कार्यक्रमानंतर पहिला योग असा आला का ज्या व्यासपीठावर बाबा आहेत विराजमान, त्या व्यासपीठावर कार्यक्रम करायला मिळतंय. त्यामुळे तुमचा आशीर्वाद असू द्या, बाबांचा आशीर्वाद असू द्या. सगळ्यांना विनंती करतो, इकडे या आतमध्ये. आगरी भाषेनुसार माझ्या कविता असतात, सगळ्यांना सगळा कार्यक्रम आगरी भाषेत असतंय. हल्ली सगळी जण यान असतात, कानान नसतात बाकी, बरोबर आहे ना? सगळी यान असतात, म्हणजे रेंज नाही मिळली ना तर असं वाटतं का जीव जायत नाही का काय. म्हणजे तो आहे रेंज आहे बघ, आहे रेंज आहे बघ. याच्यावर एक मस्त कविता आहे. अरे दिवस रात्र इंटरनेटवर, अरे दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला, दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला, आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. पटत असेल तर जोरदार टाळ्या. आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. अरे दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला, आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. ना मगापासून ही सगळी चर्चा आहे ना का आपली भाषा बदलली. कोणी बदलली? हे मोबाईलनी. कशी बदलली सांगतोय. भाऊस झालं ब्रो आणि नवर झालं हबी. पटते ना? भाऊ, आपण भाऊ असताना काय बोलायचो? दादा, भाई, अण्णा, भाऊ. आता काय बोलतात? Bro, happy birthday bro, happy birthday bro. कधी बदलली सगळा? भाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी आणि बहिणीस झाले सिस. सिस काय बोलायचो? बरं, नवऱ्याला आता आओ, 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 आता बाबा हबी, हबी. म्हणजे पहिला हंबा बाहेर बांधलेला असायचा, आता हबी घरन हाय. कसा बरं वाटला तुम्ही हसला तर? लय मना ह्यो आनंद होतोय. म्हणजे असं साहित्य संमेलन हसरा पाहिजे, टेन्शन वाला नको. भाऊस झालं ब्रो आणि नवरे झाले हबी, बहिणीस झाली सिस. बहिणीशीला काय बोलतो ना आपण? बाय आली, बाय. आमच्याकडे उरणला बाय बोलतात, बाय आली, बाय आली, बाय आली. आपल्याकडे ब बोलतात, ब आली, ब आली, ब आली. किती आनंद. आपण जरा सुधारलो तर ताई आली, ताई आली, ताई आली. म्हणजे काही लोक शुद्ध बोलायला आवरी जातात ना, कापलीस. काय रे, कुठे गेला होतास? बरं आहे ना तुझं? हो, माझं बरं आहे, पण तुझं काय झालंय? आवरा सगळा वाकरा करीत बोलण्याऐवजी आपल्या आगरी भाषेत बोला ना, भारी वाटतंय एकदम सगळा. नाही पटत असेल तर जोरदार टाळ्या. वा, वा, त्यांनाही सोंगा ढोंगा करायची.
वा, वा, वा.
आम्ही शिकलो ना, ही सगळी सोंगा आहे.
अळे अळे खळबळ तळमळ कळ कळ. त्याच्यापेक्षा आपला बरा. ळ बोलाचा त्रासूच नाही जिबला तिला. खलबल तलमल गल गल. बरोबर? भाऊस झाले ब्रो आणि नवरे झाले हबी, बहिणीस झाले सिस. काय बोलता हो? सिस म्हणजे आवाज पुरुषी येतोय का मंगारशी तेच नाही समजत. बहिणीस झाली सिस आणि पोरगी झाली बेबी. अरे लागलाय येर, अरे येर लागलाय मोबाईलचा. अरे लागलाय येर, कसलं ये थेर, येऱ्यांचा बाजार झाला. लागलाय येर, कसलं ये थेर, येऱ्यांचा बाजार झाला. आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. अजून सांगतोय, हे मोबाईलनी लय बिघडवली माणसं. नवरा व्हॉट्सअपवर आणि बायको FBवर. नवरा व्हॉट्सअपवर आणि बायको FBवर. खोटा खोटा या जग आणि संसार डबघाईवर.
वा, वा,
खोटा खोटा या जग आणि संसार. व्हॉट्सअप आलाय, व्हॉट्सअप. सकाळी काश्मीरमध्ये फुला फुलत नसतील, आवरी व्हॉट्सअपवर फुलतात. स्वतःच्या आई वडिलांना कोण नमस्कार करीने, व्हॉट्सअपवर गुड मॉर्निंग जातंय. बरोबर? अरे 500 मीटरवर गुड मॉर्निंग जाण्याऐवजी 5 सेकंद आपला आस बापूस आहात, त्यांना गुड मॉर्निंग करा, त्यांना नमस्कार करा, सगळा आनंद तयच आहे.
वा,
पण त्या जमाचा नाही. व्हॉट्सअप आलाय ना बरं. त्यात माझी आई मला काय सांगायची माहिती आहे? आमची कवटाची कोंबडी होती ना, तिला ढाकाची ना सांगायची, "बाबू, इनी कवाट घातला का तू खेळायला जा." आता मना टेन्शन, म्हणजे टोपली खाली आहे, दिसत नाही. मग मी पाच पाच वेळा बघायचो, घातलाय का कवाट? नाही. घातलाय का कवाट? नाही. घातलाय का कवाट? नाही. असाच आपण मोबाईलवर जात आहोत, आलाय का मेसेज? नाही. आलाय का मेसेज? नाही. आलाय. अरे बाबा हो, आपली सगळी संत मंडळी सांगते, ध्यान लावा, ध्यान लावा. यांचा ध्यान आज बिघडलाय. आया आली न रेंज नाही तर अर्धी काल मारतात. पटत असेल तर जोरदार टाळ्या. मी बघले चेहरा एकेकाचा. अरे साहेब, आली उतारच ध्यान एकत्र करा. आवरी मोठी महंत आपल्या समोर बसलेले आहे. कणाला बाहेर ध्यान जावाला पाहिजे आपला? कणाला? आपण कधी भाग्यवान. इतरच्या समाजात काही नाही, इथं बघा किती मळा फुललाय यो. अजून व्हॉट्सअपचा लय सांगता येतंय. ग्रुप झालं ग्रुप, टोळ्या झाल्या टोळ्या, भांडतान ग्रुपवर. माहिती आहे, सकाळ सकाळ मेसेज टाकतान, "अरे तुम्ही चोर, अरे तुमचं बापूस चोर." अरे तुम्ही कणाला भांडता? मेसेजवर भांडतात, बरोबर? व्हॉट्सअपचा आवरा पुराण आहे ना का आपला खपाचा नाही सगळा, पण आपली कलाकार मंडळी तयार आहे. पण त्यांनी त्या हसले तर मला लय बरं वाटला, कारण अगोदर आपला कार्यक्रम व्हायच्या अगोदर टेन्शन असतं ना जुरसा.
काय ना, आवरी आदिशक्ती आया उपस्थित असताना कनला टेन्शन घेवायचं?
वा, वा.
सगळे कलाकारांना सांगते, अरे मस्त, किती भाग्यवान आपण, कया तरी पुण्य केलं असेल म्हणून आजचा दिवस उजाडला. मना तर याच वाटतंय का कया तरी आपण पुण्य केलाय. अजून पुरण येतंय, फेसबुक आलाय, त्याचा फेस कारलाय सगळ्यांनी, बरोबर? माझं नाव संजीवन म्हात्रे, मना फेसबुकवर बघा, एक पण फोटो माझा काला नाही, सगळं गोरा. मी एकमेव माणूस आहे ज्याने फेअर अँड लवलीला हरवली. त्यान लिवलेला 7 दिन में गोरी, 7 वर्षा लावते, काही नाही फरक पडला. आणि मना लय त्रास व्हायचा, कंची पोर ढुकून बघी नाही. मग लय त्रास व्हायचा. एक दिवशी असाच थोडा रडायला लागलो का आई मना सगळी काल्या काल्या बोलतात. आई बोलली, बाबा, योच रंग प्रभू रामचंद्राचा ह, न योच रंग विठ्ठलाचा ह. कनाला बाबा या देवानीच दिला आपल्याला. त्याच्यामुळे ते फेसबुकचा फेस कारलाय, लाईक लाईक खेळतात, तुम्ही मना लाईक द्यायचा, मी तुला लाईक करतोय, तुम्ही मना लाईक द्यायचा, मी तुला लाईक करतोय. काही नाही, त्या सगळा नकली आहे. नवरा व्हॉट्सअप अन बायको FB व, खोटा खोटा या जग अन संसार डबघाई व. अरे मायावी जग बाबा तू बघ, मायावी सगळा येण्याचा बाजार. पण तरी त्यान आपण सगळी चाललो. मी तुम्हाला सांगतोय का ह्यो मोबाईल आहे ना, वाईट नाही, चांगला आहे. जो कोरोना आलता तो शाला हेच मोबाईलने आपले घर आणली होती. पण या समुद्र मंथनासारखा आहे, याच्याशी अमृत पण काढता येतंय, विष पण बाहेर काढता येतंय.
वा, वा.
अमृत पण बाहेर काढता येतंय. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती हाय याच्यात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं स्थापन केलं हाय याच्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हाय याच्यात. सगळे साधू संतांचे विचार हाय याच्यात. बाकी याच्यात तुम्ही काय बघता ते मी ये व्यासपीठावरशी बोलणार नाही, पण आपल्या समाजाला पुढे जावायचं असेल तर याचा आपण जबरदस्त वापर केला पाहिजे आणि यांशी अमृतच बाहेर काढला पाहिजे. पडत असेल तर जोरदार टाळ्या मंडळी, जोरदार टाळ्या. या टाळ्या माझ्यासाठी नाही आहेत, इथे येणाऱ्या प्रत्येक कलाकारासाठी असू द्या. आणि हे साहित्य संमेलन जे आहे सरावन सरी, या दरवर्षी याच्यापेक्षा जास्त, जसा वटवृक्ष मोठा होत राहतो ना, तसा याच्या अनेक पारंब्या वाढाव्या, याच्यात अनेक लोकांची भर पडावी, ज्यांनी आपल्या भाषेला आणि आपल्या संस्कृतीला आणि आपल्या ज्ञानाला साता समुद्रापलीकडे न्यावा, अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा जर घरात तुमची इच्छा असली तर येईन दिसभ हाय आया अध्यक्ष असली म्हणजे काही जाऊ शकत नाही, परंतु माझे यान तुम्ही सगळे हसत असले पाहिजे. आणि बाबांचा आशीर्वाद, मला आज खूप खूप समाधान वाटला. आवरा का त्याला शब्द नाही. मतलब फक्त दोन ओळी बोलतो की जितना दिया भगवान ने मुझको उतनी मेरी औकात नहीं, जितना दिया भगवान ने मुझको उतनी मेरी औकात नहीं, ये तो करम है उनका, वरना मुझ में कोई बात नहीं. त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी असंच हसत राहा, मस्त एन्जॉय करा कार्यक्रम. आता जी नाटिका आहे ती परमपूज्य बाबांनीच लिहिलेली आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. खूप खूप धन्यवाद.